नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सकाळ होते तर काजल ही आई आई करत आवाज देत आतमध्ये येते. संगीता धावतच येते आणि काय ग, काय झाले ओरडण्यासाठी? जावई बापूंच्या आवाजाने जागील असे वादळ आल्यासारखे का ओरडते, काय झाले? तेव्हा काजल म्हणते की अगं काही नाही, बाथरूममधला माझा शॅम्पू संपला, तू मला नवीन दे पटकन. तेव्हा संगीता म्हणते की अगं तू आज केस धुणार का? आणि जावई बापू आपल्या घरी आले, त्यांना आंघोळीला जायचे असेल तर वेळ लागेल. तुझे केस धुणे म्हणजे चार म्हशींनी एकत्र आंघोळ करणे, त्यामुळे आज तू काही केस धुवू नको, उद्या धुऊ. जावई बापूंना बाथरूम लागेल. तर काजल म्हणते की त्यांचं काही मला सांगू नकोस. हे बघ इकडे मी चोपडून चोपडून असे केसांना तेल लावले आणि असे केस न धुता मी बाहेर कसे जाणार? माझी कॅप तेलकट होईल आणि केस धुतल्याशिवाय मी काही बाहेर जात नाही आणि कॅपशिवाय सुद्धा मी बाहेर जात नाही. आई, हे तुला तर माहितीच आहे. तर कलाला हसू येत असते. काजल काही ऐकायला तयार नसते आणि आईला म्हणते की शॅम्पू दे आणि बाथरूममध्ये निघून जाते. तर संगीता तिला आवाज देऊ लागते. संगीता आवाज देऊ लागते की अगं काजल थांब थांब सकाळी. तेव्हा त्या आवाजाने अद्वैतला जाग येते आणि सकाळी सकाळी हे नेमकं काय चालले या आवाजाने तो उठतो. केवढा हा आवाज, घर आहे की भाजी मंडई म्हणून त्याला वैताग येतो. त्यानंतर इकडे रजनी ही अंजूला सांगते की आबांचा चहा आणून दे आणि राहुलचा ब्रेकफास्ट त्याच्या रूममध्येच नेऊन दे. तेव्हा आबा रजनीला विचारतात की सरोज दिसली नाही, तिचा नाश्ता झाला का? तर रजनी म्हणते की नाही, सकाळपासून त्या रूमच्या बाहेरच आलेल्या नाही, रात्रीसुद्धा त्या व्यवस्थित जेवल्या नाही आणि सकाळची कॉफीसुद्धा त्यांनी घेतलेली नाही. तेव्हा रोहिणी तेथे असते. रोहिणी म्हणते की सरोज वहिनीचे कायम असेच असते, कसला राग ती कशावर काढते तिचं माहीतच नसते. तेव्हा आबा विचारतात की कसला राग? तेव्हा रोहिणी म्हणते की मनाविरुद्ध सुद्धा मुलाचे लग्न झाले, मग जरा समजून घ्यायचे, परंतु नाही, तिचे कायम तेच असते, रुसवे फुगवे चालूच असते. तेव्हा आबा रजनीला म्हणतात की सरोजचा नाश्ता मी रूममध्येच घेऊन जातो. रजनी म्हणते की आओ आबा तुम्ही राहून द्या, मीच नेऊन देते. आबा ऐकायला तयार नसतात आणि अंजूला प्लेटमध्ये नाश्ता भरण्यासाठी सांगतात आणि आबा सरोजच्या रूममध्ये नाश्ता घेऊन निघून जातात. तर इकडे संगीता ही काजलला आवाज देत असते तर अद्वैत बाहेर येतो आणि कसला इतका आरडाओरडा सुरू आहे असे विचारतो. संगीता म्हणते की जावई बापू तुम्ही ब्रश वगैरे करून घ्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी पोहे घेऊन येते. तर अद्वैत म्हणतो की मी पोहे नाही खात, नको मला. तर संगीता म्हणते की मग उपमा करू का किंवा गुळाचा सांजा करू का? तो तुम्हाला नक्की आवडेल कारण मी जगामध्ये भारी करते. अद्वैत म्हणतो की असे काहीच नको मला. तेव्हा संगीता म्हणते की मग मी थालीपीठ बनवते, माझ्या हातचे थालीपीठ तुम्ही खाऊनच बघा. अद्वैत म्हणतो की सॉरी, परंतु सकाळी सकाळी मी इतकं हेवी खात नाही, मला काहीतरी हेल्दी लागते. अद्वैतला म्हणायचे असते की फुल फनिंग. तेव्हा लगेच संगीता म्हणते की फुल फनिंग आणि दिनकरला म्हणते की जा बाजारातून घेऊन या. तेव्हा कला म्हणते की आई त्याची गरज नाही, कारण ह्या अशा पोटभरल्या लोकांचेच हे चोचले असतात, काही लोकांना खाण्यासाठी अन्न मिळत नाही, तर काही लोकांना हॉटेलमध्ये जसे ऑप्शन असतात तसे ऑप्शन्स हवे असतात, ते पण दररोज. आणि कला रागाने हे अद्वैतकडे बघत म्हणते, तर अद्वैत म्हणतो की नाही, मला काही आणण्याची गरज नाही आणि आंघोळ केल्याशिवाय मी तर काही खातसुद्धा नाही. मी एक काम करतो, अगोदर शॉवर घेतो आणि मग काही करायचे ते करतो. तेव्हा दिनकर म्हणतो की शॉवर, आपल्याकडे तर शॉवर नाही. तेव्हा कला म्हणते, बाबा शॉवर म्हणजे तो आंघोळ करून खातो. तेव्हा संगीता म्हणते की अहो पण ती काजल, आणि काजल येईन आणि काजलला आवाज देऊ लागते. काजलला तर आंघोळीसाठी खूप वेळ लागतो. तर अद्वैत म्हणतो की किती? तर संगीता म्हणते की किमान 2 तास. अद्वैत म्हणतो की काय, आंघोळ करण्यासाठी इतका वेळ? आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आंघोळ केल्याशिवाय ब्रेकफास्ट करत नाही, तोपर्यंत मग मी उपाशी कसा राहू? तेव्हा संगीता पुन्हा काजलला आवाज देऊ लागते. तर अद्वैत म्हणतो की तुमच्या घरामध्ये दुसरे बाथरूम असेल. तेव्हा कला म्हणते की आहे ना दुसरे बाथरूम, चल मी तुला दाखवते. तेव्हा संगीता म्हणते की अगं दुसरे बाथरूम कुठे आहे? तर कला म्हणते की आई आहे ना आपल्याकडे, मी दाखवते. तेव्हा कला अद्वैतला घेऊन बाहेर अंगणामध्ये विहीर असते तर तेथे येते आणि हे बघ, हे आमचे बाथरूम आहे. तर अद्वैत चिडतो, मी तुला पाण्याचे उगमस्थान नाही विचारले की तुमचे बाथरूम कुठे आहे आंघोळीसाठी ते विचारले होते. कला म्हणते की अरे असं काय करतोस, तुलाच आंघोळीची घाई होती म्हणून मी तुला इथे घेऊन आले आणि हेच आमचे दुसरे बाथरूम आहे आणि तू येथेच आंघोळ कर. म्हणून कला ही बादली घेते आणि त्या बममधून ती का अद्वैतला पाणी द्यायला लागते. तर तेवढ्यात तेथे दिनकर आणि संगीतासुद्धा धावत येतात. अद्वैत म्हणत असतो की मी येथे उघड्यावर कशी आंघोळ करणार? तर कला म्हणते की त्याला काय होते, चहूबाजूनी आडोसा आहे आणि येथे कोणालाच वेळ नाही हे बघण्यासाठी की कोण आंघोळ करतंय म्हणून, आणि तुला लवकर आंघोळ लागते, त्यानंतर ब्रेकफास्ट लागतो आणि तो पण हेल्दी आणि फुलफिलिंग. मग या सर्वाला मॅच करण्यासाठी माझ्याकडे हाच मार्ग होता, त्यामुळे मी तुला आता ऑप्शन दिले, तुला जर येथे आंघोळ करायची असेल तर तू करू शकतो. अद्वैत म्हणतो की मी अशी उघड्यावर कशी आंघोळ करणार? तर दिनकर कलाला म्हणतो की अगं तुझे नेमकं हे काय सुरू, तू अद्वैतरावांना येथे का आंघोळ करायला लावतेस? कला म्हणते की बाबा काय हरकत नाही, आणि अद्वैतला ती पाण्याची बादली भरून देते आणि संगीता आणि दिनकरला म्हणते की चला आपण आतमध्ये जाऊयात. आणि त्या दोघांना घेऊन ती आतमध्ये जाते. तर अद्वैतचे पाय पूर्ण चिखलाने भरतात आणि त्या पायाकडे बघून डोक्यालाच हात लावतो आणि हे नेमकं काय सुरू आहे, मी कोण आहे, अद्वैत चांदेकर, आणि हे नेमकं काय चालले आणि काय बेकार अवस्था झाली माझी. म्हणून तो कपडे काढून पुन्हा आंघोळ करायला बसतो. तर पाण्यामध्ये हात घालतो तर गरम पाणी असल्यामुळे चटका बसतो, पुन्हा जोरात ओरडतो आणि मला गार पाणी हवंय म्हणून आवाज देऊन सांगतो. तर कला परत येते. कला म्हणते की काय झाले? तर अद्वैत म्हणतो की पाणी खूप गरम आहे, मला मिक्स करण्यासाठी थंड पाणी हवं. तेव्हा कला लगेच त्या आडामध्ये कळशी टाकून ते पाणी काढते आणि हे बघ, आता थंड पाणी दिले, कर आंघोळ असे बोलून ती पुन्हा जाते आणि हातामध्ये साबण घेऊन हे काय म्हणून त्या साबणकडेच बघू लागतो. त्यानंतर इकडे आबा हे सरोजच्या रूममध्ये येतात. तर सरोज बाहेर जाण्यासाठी निघलेली असते. आबा विचारतात की काय गं सरोज, तू कुठे निघालीस? तर सरोज म्हणते की मी खऱ्यांच्या घरी जायला निघाले अद्वैतला परत आणण्यासाठी. ते लोक त्याला कसे वागवत असतील याची मला कल्पनासुद्धा करवत नाही आणि तिकडे त्याचे खूप हाल होत असतील. आबा म्हणतात की सरोज, अगं इतके ताणू नकोस, तो स्वतःहून तिकडे गेला, मग तू कशाला त्याला परत आणण्यासाठी जाते? तेव्हा सरोज म्हणते की आबा, मी हे मुद्दामून नाही करत, परंतु हे सर्व मीच का सहन करायचे? जेव्हापासून लग्न होऊन या घरामध्ये आले तेव्हापासून कोणतीही गोष्ट माझ्या मनाप्रमाणे घडली नाही. मला बिझनेस वुमन व्हायचे नव्हते, मला संसार करायचा होता, परंतु तुमच्या मुलाने मला लग्न करून या घरामध्ये आणले आणि मला सांगितले मला संसारामध्ये रस नाही, बिझनेसमध्ये रस नाही, मला फक्त माझी कला ही उपभोगायची. आबा, तुम्हाला तर सर्व माहिती आहे. मग माझ्या संसाराचे अपूर्ण राहिलेले स्वप्न मी अद्वैतच्या संसारात बघत होते. अद्वैतचा संसार सुखाचा व्हावा असेच मला वाटत होते. आबांना सुद्धा खूप वाईट वाटते, डोळ्यामध्ये पाणी येते आणि सरोजला म्हणतात की मला सर्व समजते, कोणत्या तोंडाने मी तुला सांगू की समजून घे म्हणून. तेव्हा सरोज म्हणते की सॉरी आबा, मला तुम्हाला दुखवायचे नव्हते, परंतु मला किती त्रास होतो हे मी तुम्हाला सांगत होते, पण मी अद्वैतला दुःखामध्ये नाही बघू शकत. तेव्हा सरोज आबांसमोर हात जोडते आणि मी तुम्हाला विनवणी करते की तुम्ही त्या मुलीला स्वीकार म्हणून मला अशी विनवणी करू नका, या जन्मात तरी मला ते शक्य नाही. त्यानंतर इकडे अद्वैतने पूर्ण अंगाला साबण लावलेला असतो आणि डोळ्यांना सुद्धा. तेवढ्या तेथे कला येते आणि कला ते सर्व बघून तिला हसू येते आणि ती मुद्दाम अद्वैतची गंमत करण्यासाठी त्याच्या समोरील त्या पाण्याच्या बादल्या असतात त्या हळूच बाजूला ठेवते आणि आता तुझी कशी जिरणार म्हणून ती अलगद अशी बाजूला होते. तर अद्वैत बादल्या शोधू लागतो आणि नक्की हे ते आगाऊचंच काम असणार असे त्याला समजते. तेवढ्यात संगीता येते आणि संगीता कलाला म्हणते की अगं काय गंमत करतेस, जावई बापूंच्या डोळ्यामध्ये साबण गेला. आणि संगीता धावतच येऊन अद्वैत समोर त्या बादल्या ठेवते. कलाला मात्र खूप हसू येत असते. तेव्हा अद्वैत अंगावर पाणी घेऊन उठतो आणि रागाने कलाकडे बघत असतो. कला मात्र अद्वैतकडे बघून हसत असते आणि संगीता त्या दोघांकडेच बघत असते. त्यानंतर इकडे आबा सरोजच्या रूममधून बाहेर येतात आणि अंजूला म्हणतात की माझा नाश्ता तू माझ्या रूममध्ये घेऊन ये. तर रजनी विचारते की काय झाले आबा, वहिनींनी नाश्ता खाल्ला का? तर आबा म्हणतात की नाही, पण राग शांत झाल्यानंतर खाईल. आबा जायला निघतात तर रोहिणी म्हणते की मला सुद्धा ब्रेकफास्ट नकोय. तर रजनी म्हणते की अहो वंस, असं का करता, तुम्ही तर आत्ता खाणार होत्या. तेव्हा रोहिणी म्हणते की पण आत्ता नकोय. तर आबा रागाने तिच्याकडे बघत जायला निघतात. तर रोहिणी म्हणते की आबा कमाल आहे, सरोज वहिनींनी आज नाश्ता केला नाही तर तुम्ही स्वतः तिच्या रूममध्ये नाश्ता घेऊन गेले. तुमची मुलगी तर खाणार नाही म्हणते, परंतु तुम्ही तिला साधे विचारले सुद्धा नाही. तुमच्या नजरेमध्ये कुणाची किती किंमत आहे हे मला समजले. तेवढ्यात राहुल खाली येतो आणि हे सर्व ऐकतो. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी, आत्तापर्यंत या घरामध्ये तुला जे काही लागते ते तुला मागायची सुद्धा गरज वाटली नाही आणि ते तू घेतच असते आणि इथून पुढे सुद्धा त्या या घरामध्ये तुला काही कमी पडणार नाही. मग गरज नसताना हा तमाशा कशासाठी करतेस? सरोजने कालपासून काही खाल्लेले नाही तेव्हा तिला बघण्यासाठी गेलो होतो. तू तर आत्ता नाश्ता करणार होती. रजनी तुला प्रत्येक वेळी तुला काय आवडते काय नाही याचा विचार करून नाश्ता बनवत असते. मग अचानक मला नको असे म्हणण्याचे कारणच काय? मी सरोजसाठी आतमध्ये घेऊन गेलो म्हणून तुला इतका राग आला का? लहान मुलासारखं वागतेस आणि हेच जर तू असेच करत राहिली तर एक दिवस तुला कोणीच विचारणार नाही. भूक लागली तर खाऊन घे आणि अंजूला वाढवायला सांगतात आणि भूक नसेल तर तसेच राहून दे असे बोलून आबा आतमध्ये निघून जातात. तेव्हा अंजू रोहिणीला नाश्ता वाढते तर रोहिणी म्हणते की नको, अपमानानेच माझे पोट भरले असे ओरडते. तर राहुल रोहिणीजवळ येतो आणि आपल्या हाताने भरून तो रोहिणीला म्हणतो की प्लीज खाऊन घे, आपला राग तू अन्नावर का काढतेस? असे म्हणत असताना नैना त्याला कॉल करते तर तो फोन कट करतो. नैना पुन्हा कॉल करते तर राहुल पुन्हा फोन कट करत असतो. नैनाला खूप टेन्शन येते की नेहमी असे का वागतो हा, मी याला फोन करते आणि हा कट करतो आणि पुन्हा ठरवते की मी गप्प बसणार नाही, जोपर्यंत हा फोन उचलत नाही तोपर्यंत आता मी करतच राहणार असे बोलून नैना पुन्हा फोन करते. तेव्हा रोहिणी राहुलवर चिडते, तुझे नेमकं हे काय चालले, तुला जर फोन घ्यायचा नसेल तर किमान सायलेंटवर टाक, तुझं हे वागणं मला एडिटेड होते म्हणून रोहिणीसुद्धा खूप चिडते. तेव्हा राहुलच्या हातातील रोहिणी फोन हिसकावून घेते आणि पुन्हा हॅलो हॅलो करत असते, मात्र नैना तिकडून काही बोलत नाही. तेव्हा रोहिणी ही रागावून म्हणत असते की तुम्हाला जर बोलायचे नसेल तर तीनदा तीनदा फोन का करता? तेव्हा राहुल पुन्हा रोहिणीच्या हातातील मोबाईल घेतो आणि मग इथे रेंज नसेल, मी बाहेर जातो बोलण्यासाठी म्हणून राहुल बाहेर येतो. तेव्हा रोहिणी ही रजनीला म्हणत असते की या घरात आबानंतर राहुलला माझी किंमत होती, परंतु आता त्यालासुद्धा किंमत राहिलेली नाही, कारण मी खाल्ले किंवा नाही खाल्ले म्हणून ती आपल्या समोरील प्लेट फेकून देते आणि रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. तर रजनी तिला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर इकडे राहुल बाहेर येतो आणि रागाने नैनाला म्हणतो की मी फोन उचलत नाही याचा अर्थ माझ्या आजूबाजूला कोणी आहे हे तू समजून का घेत नाही आणि आता मम्माने तुझा फोन उचलला होता. तर नैना म्हणते की कोणी उचलला किंवा नाही उचलला मला काही फरक पडत नाही आणि तुझ्या मम्माला आता मी सर्व खरे सांगू शकत होते, परंतु मी तसे केले नाही आणि ज्या क्षणी तू मला फसवतो हे मला समजेल त्या क्षणी मी सर्वांना खरे सांगून टाकेल. राहुल म्हणतो की तेच तेच तीनदा का बोलतेस? तर नैना म्हणते की एक काम करू, आपण आज बाहेर लंचसाठी जाऊया. तर राहुल म्हणतो की नाही, मी तिकडे तुला ऑर्डर करून देतो, तू जे ऑर्डर करील तेच तुला तिकडे पाठवतो. तर नैना खुश होते आणि फोन ठेवते. तर मनात म्हणते की मी तुला फसेन असे वाटले का, नावाची नैना आहे मी. त्यानंतर इकडे अद्वैत विचार करत असतो की मी या घरामध्ये राहतो, त्या आगाऊचं बोलणं मी सहन करतो, परंतु नैना या घरामध्ये परत आली याचे काहीतरी प्रूफ मला नक्की मिळवायलाच हवे. असे बोलून तो पुन्हा रूममध्ये येतो. त्यानंतर इकडे नैनाही वैतागलेली असते आणि माझा फोन जर असता तर मी टाईमपास केला असता आणि आईला तर इतकी घाई झाली होती की ती कला आणि अद्वैत येणार म्हणून तिने मला घाईने काढून दिले. आजकाल फक्त आईला कलाच दिसते आणि कलाला तर सवयच आहे की दुसऱ्याच्या गोष्टीमध्ये नाक खुपसण्याची. तिनेच सांगितले असेल की मला तिथून काढून देण्यासाठी. विचार करून नैना मोबाईल घेण्यासाठी घरी यायला निघते. तर इकडे अद्वैत नैनाच्या रूममध्ये येतो आणि नक्की येथे काहीतरी मला सापडेल आणि तेवढ्यात नैनाच्या मोबाईलवर मेसेज हा वाजत असतो आणि लगेच अद्वैतच्या लक्षात येते की नैनाचाच मोबाईल असणार म्हणून तो शोधू लागतो आणि त्याला तो मोबाईल शेवटी सापडतोच. नैना ही मोबाईलशिवाय राहू शकत नाही हे त्याला माहिती असते आणि हाच माझ्यासाठी भक्कम पुरावा आहे की नैना नक्की येथेच आहे असे त्याच्या लक्षात येते आणि तो मोबाईल आपल्या खिशामध्ये ठेवतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नैना ही घरी आलेली असते. तर अद्वैत तिच्या हाताला धरतो आणि कलाला म्हणतो की माझी खात्री होती की तू सर्वामागे असणार. तर कलाही रडत असते आणि नैनाताई असे ती म्हणते. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की माझं आयुष्य तू बर्बाद केले. तेव्हा कला म्हणत असते की नैनाताई येथे आहे हे मला माहिती नव्हते आणि आता एवढेच असेल तर मी शोधून काढेल की ह्या खेळामागे खरा सूत्रधार कोण आहे ते. नैनाताईला पळून जाण्यामध्ये माझा कोणताही हात नाही हे मी तुला पुराव्यासहित 8 दिवसामध्ये सिद्ध करून दाखवेल. तर नैना खूप घाबरते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.